नमस्कार मंडळी, मस्त बाहेर असं खूप पाऊस पडतोय आणि ह्या पावसाच्या दिवसामध्ये मस्त अशी खेकडी खाण्याची मजा तर काही औरच आहे. तर आज ना मार्केटमधून बाबांनी असे खेकडे आणलेले आहेत. तर ही खेकडी साफ कशी करायची हे आज तुम्हाला दाखवतो. तर हे खेकडे आहेत ना, रशीने त्यांचे पाय बांधलेले असतात, आंगडे हे बघा असे बांधलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला चावू शकत नाहीत. म्हणून सुरुवातीला जेव्हा आपण हे खेकडे साफ करतो त्यावेळेला पहिले ते जे आंगडे आहेत ते पहिले आंगडे काढायचे, म्हणजे ती खेकडे चावणार नाहीत. तरी पण बघा ते चावायचा प्रयत्न करतच असतात हे बघा. आणि त्यांचे जे पाय आहेत ते साईडचे ते पायसुद्धा काढायचे आणि त्यानंतर आपल्याला खेकडे धुवून स्वच्छ असं साफ करायचं आहे. तर हे असे बाबा खूप चांगले खेकडे साफ करतात आणि म्हणून मग बाबाच आम्हाला इथे हे खेकडे साफ करून देत असतात नेहमीच. तर हे बघा खेकडी ब्रशनी चांगले चिखलामध्ये असतात, त्यामुळे ती ब्रशनी चांगले घासून <laughs> चांगले आम्ही साफ करतो. आणि पूर्ण साफ करून झाल्यानंतर त्याची वरची जी कवच असते ती काढून टाकायची आहे. आणि त्याच्या आतमध्ये जो हा बघा असा भाग असतो त्यामध्ये रेती अडकलेली असते, त्यामुळे ती सुद्धा काढून टाकायची आहे. आणि पुन्हा आपण ती धुवायची आहे, चांगली पाण्याने धुवून काढायची, म्हणजे पूर्ण रेती ती निघून जाते. हे बघा मस्त ब्रशने आम्ही खेकडे साफ करत असतो. तर हे बघा असे खेकडे आणि आंगडे साफ करून घ्यायचे आहेत. तर बाबा साफ करतायत खेकडे, तोपर्यंत इथे मी वाटण तयार करते. इथे वाटण्यासाठी कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेत आणि सुकं खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. हे दोन्ही बघा थोडंसं तेलावरती कांदा भाजून घेतलेला आहे आणि सुकं खोबरं असंच भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी न पाणी घालता मिक्सरमधून वाटणार आहे. आणि इथे खेकडे पण आपली तोपर्यंत मस्त साफ करून झालेले आहेत, एकदम क्लीन झालेले आहेत. आणि जे पाठीकडचा भाग आहे त्यामध्ये जी इतर खेकड्यांच्या कपचीतली जी लाख असते ती लाख अशी गोळा करून या 2 कपचीमध्ये जमा केले, म्हणजे मुलांना ती खायला फार आवडते. तर आता लगेचच आपण ह्याचं कालवण घालायला घेऊया. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे आहेत, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि जिरं घेतलेलं आहे. थोडंसं खडे मसाल्याची टेस्ट खूप छान येते म्हणून आवर्जून खडे मसाले हे यामध्ये घालायचेत. तर खडे मसाले छान तेलावरती आपण फुलेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आपण ह्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालायचा, म्हणजे मस्त सगळे छान फ्राय होतात. कढीपत्ता पण आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. कोणत्याही मच्छीच्या कालवणामध्ये सुद्धा आपण हे कढीपत्ता घालायचंच. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊसर होईपर्यंत आपल्याला इकडे परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे मस्त असं आपण एक 2 ते 3 मिनटं तरी साधारण परतून घेऊया. कांदा पूर्ण असं मऊसर झाला पाहिजे. आणि कांदा मऊसर शिजल्यानंतर आता आपण ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि तीही आपल्याला कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे.
आणि पुन्हा कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला छान एकदम एकजीव होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आलं आणि लसूणचा कच्चटपणा निघेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक 1.5 चमचा आपण ह्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा भरून आपण ह्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. आपण ह्यामध्ये खडे मसालेसुद्धा घातलेत आणि आपल्याला गरम मसालासुद्धा घालायचा आहे. या दोन्हीची चव खूप छान येते आपल्याला ह्या रशामध्ये. तर हे बघा मसाले परतून घेतलेले आहेत. आणि आता जे आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं, तर ते सुद्धा आपण ह्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण जेव्हा हे वाटण वाटलं त्यावेळेला ह्यामध्ये पाणी घातलं नव्हतं, त्यामुळे हे पूर्णपणे ड्राय आहे वाटण. तर आता आपण ह्यामध्ये हे परतून घेण्यासाठी ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. एक छोटी वाटी, अर्धा वाटी आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला इथे हे मसाले आणि हे वाटण चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. साधारण एक 3 ते 4 मिनटं आपण हे मसाले चांगले परतून घेऊया. मसाल्याला छान असं तेल सुटल्यानंतर आपल्या रश्श्याला जी तरी येते ती तरी हे मसाला आपण जेवढं परततो त्यावर अवलंबून असतं. तर छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. चवीनुसार आपण ह्यामध्ये आता मीठ घालूया. तर साधारण 1.5 चमचा एवढं मी मीठ ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून छान आता इथे परतून घेऊया. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे साईडला. तर आता ह्यामध्ये छान हे मसाले परतून झालेत. तर आता आपण ह्यामध्ये आता जे आपण साफ केलेले खेकडे आहेत ती आता आपल्याला ह्यामध्ये घालायची आहेत. तर असं एक एक करून असं मी आता घालते ह्यामध्ये. पाणी सुरुवातीला आपल्याला एकदाच सगळं पाणी घालायचं नाही आहे. आधी आपल्याला ही खेकडी आहेत ती चांगली ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत. आणि ह्यामध्ये मसाल्यामध्ये परतल्यामुळे सुद्धा खूप छान परतली जातात आणि खूप छान टेस्ट येते. तर हे बघा मस्त अशी आपण एक परतून घेऊया 5 मिनिट. आणि ह्यावरती आता आपण झाकण ठेवून सुद्धा हे आपण थोडा वेळ असं एक चांगली वाफ येईपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा आपण 5 मिनिटं हे छान असं परतून घेतलेलं आहे. बघा मसाले मस्त सगळ्या खेकड्यांना छान इथे लागलेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपण जेवढं आपल्याला हे रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर ह्यामध्ये मी आता 3 वाटी एवढं पाणी घालते. तुम्हाला जेवढं ठीक असं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मला 3 वाटी पाणी पुरेसं आहे. तर 3 वाटी पाण्यामध्ये हे मी आता चांगलं शिजवून घेणार आहे.
आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहेत आंबटपणासाठी इथे मी कोकम घालते, तुम्ही आमसुलं कोकम काही घालू शकता. आणि हे मस्त आता इथे रश्श्यासाठी पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता आपण झाकण ठेवून देऊया आणि छान एक 5 ते 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तोपर्यंत इथे बघा हे खेकड्यांचे जे पाय असतात हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जो अर्क असतो त्यामुळे आपल्या रश्श्याला मस्तच अशी टेस्ट येते आणि खूप छान अशी थिक ग्रेव्ही होते. तर हे मिक्सरमध्ये बघा असे बारीक करायचे आहेत. ह्यामध्ये थोडंसं वाटताना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे बघा असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता ह्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालते आणि हे पूर्ण असं चांगलं एकत्र असं करून घेते, यातलं सगळं अर्क निघेल. आणि हे आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळा आपण गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये जी कपची असते हे बघा ते काढून टाकायची आहे. तर हा बघा चोथा निघालेला आहे, पूर्ण गाळून घेतलेला आहे आणि हे अर्क पूर्ण असं तयार झालेलं आहे. तर इथे खेकडे बघा मस्त आपले इथे खेकडे ऑलमोस्ट शिजत आलेले आहेत. आता थोडंसं ह्यामध्ये आधी चमचा फिरवून घेऊया. चांगलं फिरवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये जे खेकड्यांच्या पायांचा रस आपण काढलेला आहे तो आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आणि हे घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि हे अजिबात ह्यामध्ये चमचा न फिरवता हे पूर्णपणे असं एक 5 मिनटं आपण शिजवून देणार आहोत. त्यामुळे काय होतं, जे आपण हे कालवण बनवतो खेकड्यांचा रस्सा तो असा छान घट्ट असा तयार होतो आणि खूप छान टेस्ट येते. जर लगेच तुम्ही ह्यामध्ये चमचा फिरवलात तर ते कालवण असं फाटल्यासारखं होतं, म्हणून ह्यामध्ये आधी सुरुवातीला एक 5 मिनिटभर चमचा फिरवायचं नाही आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे चांगलं आधी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी आपण लाख काढून अशी ठेवलेली साईडची कपची होती वरच्या बाजूची, ती आपण आता ह्यावरती अशी रश्श्याच्या वरती फक्त ठेवून द्यायची आहे. आणि ह्यावरती आता आपण झाकण ठेवून चांगलं हे शिजवून घेऊया पुन्हा 5 ते 10 मिनटं. आणि हे बघा थोडी गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे. आणि हे बघा मस्त वरची कपचीसुद्धा छान इथे शिजलेली आहे. थोडे जेव्हा रशाला उकळ येतो त्यावर त्यातलं पाणी जे उकळ येतं ते सुद्धा यामध्ये गेलेलं आहे, त्यामुळे मसाले याला खूप छान असं वरच्या कपचीला लागलेलं आहेत. आणि मस्त इथे आपलं खेकड्यांचं कालवण तयार झालेलं आहे. वरून खूप सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्हाला आजचे आपले खेकड्याच्या कालवणची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.